तर ज्यांनी ज्यांनी माझा गुढीपाडव्याचा व्लॉग बघितला असेल त्यांना माहितीच आहे की मी त्यामध्ये साडीला लटकन लावून इन्हान्स केलं होतं. तर ते कसं केलं ते मी तुम्हाला आता सांगत आहे. तर इथे मी ब्लू कलरचं ब्लाऊज पीस घेतलं. हे ब्लाऊज पीस मी साडीतूनच फाडलेलं आहे. तर यातलं ब्लाऊज पीसला मी आठ वेळा फोल्ड केलं. त्यानंतर फोल्ड केल्यावर त्यावर एक डब्याचं झाकण ठेवून त्याला गोल कापून घेतलं. त्यानंतर तुम्ही बघितलंच की मधामध्ये मी एका गोलच्या एक मणी ठेवला आणि त्याला मी आठ वेळा फोल्ड केलं. त्यानंतर तो मणी ठेवलेल्या जागी मी मस्तपैकी गाठ मारून घेतली, जेणेकरून तो मणी जो आहे तो फिट्ट होऊन जाईल. आता त्याला अजून सुशोभित करण्यासाठी मी इथे मणी होणार आहे. तर खालच्या बाजूनी मी सुई धागा टाकणार आणि तो मणीमध्ये जिथे छिद्र आहे तिथून बाहेर काढणार. त्यानंतर परत एकदा टाकणार आणि काढणार, म्हणजे तो मणी जो आहे तो फिट्ट होऊन जाईल. त्यानंतर माझ्याकडे गोल्डन मणी, त्यानंतर व्हाईट मणी होते, तर ते मी इथे ओवून घेतले आणि सगळ्यात शेवटी गाठ मारून मी इथे हे लटकन जे आहे ते रेडी केलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी सुई टाकून इथे धाग्याची गाठ मारून घेतलेली आहे. असेच मी सगळे लटकन जे आहे ते रेडी करणार. तर इथे मी आठ लटकन तयार करून घेतलेले आहेत. आता एक एक करून हे सगळे लटकन मी साडीच्या पदराला शिवणार आणि आपली साडी तुम्ही बघू शकतात की किती सुंदर दिसत आहे. आहे ना साधी, सोपी आणि सुंदर आयडिया. तर तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करा आणि तुमची साडी अजून सुशोभित करा.